नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत आज झालेला शिपाई हमाल पेपर 12/2/2024 कोणते प्रश्न आले होते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. प्रश्न पहिला, उत्तर भारतामध्ये कोणती मृदा सापडते? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, रेगूर मृदा ही योग्य उत्तर आहे. सह्याद्री पर्वताकडे घाटमाथा ओलांडल्यावर संपूर्ण प्रदेश या मृदेचा असून विदर्भातील पूर्वेकडील प्रदेश वगळतात सर्वत्र काळी मृदा आढळते. भारतामध्ये रेगूर मृदा मोठ्या प्रमाणात सापडते. प्रश्न दुसरा, वनस्पती पेशी कशामध्ये आढळतात? तर उत्तर आहे मित्रांनो, वनस्पतीच्या पेशीमध्ये क्लोरोप्लास्ट, सेल भिंती आणि इंट्रासेल्युलर व्हॅक्युओल्स काही विशिष्ट वैशिष्ट्ये आहेत. प्रकाश संश्लेषणाच्या क्लोरोप्लास्टमध्ये होते. सेल भिंती वनस्पतींना मजबूत सरळ रचना बनवतात आणि व्हॅक्युओल्स पेशी पाणी आणि इतर रेणूंचा संचय कसा हाताळतात याचे नियम करण्यास मदत करते. प्रश्न तिसरा, लखनौ करार कधी झाला? त्याचं उत्तर आहे मित्रांनो, 29 डिसेंबर 1916ला लखनौ करार झालेला आहे. प्रश्न चौथा, कालिदासने कोणती चळवळ सुरू केली होती? उत्तर आहे मित्रांनो, गदर चळवळ ही 20व्या शतकाच्या सुरुवातीची आंतरराष्ट्रीय राजकीय चळवळ होती, ज्याची स्थापना परदेशी भारतीय भारतातील ब्रिटिश राजवट उलथून टाकण्यासाठी केली होती. प्रश्न पाचवा, भारत आणि अमेरिकामध्ये होणाऱ्या युद्धाचे नाव काय आहे? उत्तर आहे वज्रप्रवाह. प्रश्न सहावा, ऋग्वेदाचा लेखक कोण आहे? उत्तर आहे वेदाचे संपूर्ण ज्ञान वेदव्यास ऋषीची चार प्रकार ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद विभागलेले होते. महर्षी वेदव्यास यांनी वेद लिहिले आहेत. प्रश्न सातवा, काँग्रेस आणि मुस्लिम करार कधी होता? उत्तर आहे लखनौ करार डिसेंबर 1916मध्ये लखनौमध्ये झालेला दोन्ही पक्षाच्या संयुक्त अधिवेशनात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि मुस्लिम लीग यांच्यात करार झालेला आहे.